पालकमंत्री प्रकाश आबेटकर शेतीच्या बांधावर भर पावसात केली भात रोपांची लागण मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियाना अंतर्गत एक दिवस माझ्या बळीराजासाठी उपक्रमाअंतर्गत राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबेटकर यांनी राधानगरीमधील शेतात जाऊन आज डोक्यावरील येरलं बाजूला ठेवून भर पावसात भिजत शेतात पॉवर टिलरद्वारे चिकलगुट्टा करून वाफ्यामध्ये भात रोपांची लागण केली शेतकऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बांधावर बसून झुनका भाकरी चाखत शेतकऱ्यांसोबत संवाद साधला बांधावर उतरून शेतीशी नाळ जोडली शेतकऱ्यांच्या समस्या आणि अडीअडचणी जाणून घेतल्या नाविन्यपूर्ण उपक्रमाची माहिती घेऊन पीक उत्पादन वाढीसाठी यापुढेही उपक्रम राबवण्यात येतील थी असे प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी यावेळी दिले यावेळी राधानगरी कागल उपविभागाचे उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगार दिवे तहसीलदार अनिता देशमुख तसेच कृषी महसूल व विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते ऑफ इंडिया न्यूज संपादक डॉक्टर युवराज मोरे एक जुलै या कृषी दिनाच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा कृषी अधिकारी जिल्हाधिकारी कोल्हापूर आणि आम्ही सर्वच लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे पीक उत्पादन वाढीसाठीचे अनेक उपक्रम शेतीसाठीचे नवनवीन अशा पद्धतीचे प्रकल्प आणि त्याचबरोबर शेतकऱ्याशी नातं जोडणारा आजचा उपक्रम मध्ये म्हणजे माझा एक दिवस बळीराजासाठी अशा पद्धतीची एक अभिनव संकल्पना घेऊन आज जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी असतील पालकमंत्री असतील सर्व लोकप्रतिनिधी असतील सर्व कृषी अधिकारी असतील तहसीलदार असतील तीनशे गावांमध्ये त्या त्या ठिकाणी तिथं तिथं आज शेतात सगळेजण काम करतायत शेतकऱ्यांशी संवाद साधतायत शेतकऱ्यांच्या वेदना आणि शेतकऱ्यांच्या बरोबरचा संपर्क करून अजून सुद्धा शेतीसाठी आणि शेतकऱ्यांच्यासाठी काय करता येईल ते करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत आज राधानगरीच्या या आमच्या सन्मान्य चौगल्यांच्या शेतामध्ये इथं प्रांत आहेत आमचे सन्मान्य प्रांताधिकारी आहेत सन्मान्य तहसीलदार आहेत आपले तालुका उपविभागीय अधिकारी कोल्हापूर जिल्ह्याचे आहेत तालुका कृषी अधिकारी आहेत सर्व कृषी क्षेत्रातले सर्व महसूल क्षेत्रातले आणि त्याचबरोबर सर्व लोकप्रतिनिधीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत भाताचे रोप लावण पत्तीच्या शेतकऱ्यांच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी आणि त्या माध्यमातून आपण सुद्धा थोडस शेतात राबलो पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून मातीशी नाळ जोडली पाहिजे अशा पद्धतीचा आजचा हा हा अभिनवाचा प्रयोग आहे आणि मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीचा एरवी आदेश देणारे प्रांताधिकारी सुद्धा शेतात रोप लावाले त्यांना सुद्धा एक वेगळा आनंद आहे आणि मला वाटतं हेच सगळ्यात आजच्या कार्यक्रमाचं मुख्य यश आहे बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार